कसे लिसनर्स आहात सगळे द नॉलेज पॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी मध्ये सर्वांचं स्वागत मी प्रिया घेऊन आले आहे तुमच्यासाठी एक सुंदर विचार चला तर मग ऐकूया आयुष्य जर तुम्हाला मागे खेचत असेल तर तुम्ही नक्की पुढे जाणार आहात कारण धनुष्याचा बाण लांब जाण्यासाठी आधी मागे खेचावा लागतो मित्रांनो आज आहे दहा फेब्रुवारी आजच्या दिवशी घडलेल्या घटनांचा आढावा आपण आपल्या या सत्रात घेत असतो चला तर मग ऐकूया आजचं दिनविशेष हे सत्र दोन हजार पाच साली उत्तर कोरियाने आपण अन्वस्त्र सज्ज असल्याचे जाहीर केले आजच्याच दिवशी एकोणीसशे शहाण्णवमध्ये मध्ये आय बी एम कंपनीने बनविलेल्या डीप ब्लू या महासंगणकाने बुद्धिबळात गॅरी कॅस्पॅरोचा पराभव केला होता आजच्याच दिवशी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये मध्ये पुणे विद्यापीठाची स्थापना करण्यात आली एकोणीसशे तेहतीसमध्ये मध्ये न्यूयॉर्क मध्ये झालेल्या एका मुष्टीयुद्ध लढतीत प्रीमा कार्ने अर्निशाफ याचा तेराव्या फेरीत पराभव केला या लढतीत अर्निशाफचा मृत्यू झाला होता एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये मध्ये गांधी वध अभियोगातून हो स्वातंत्र्यवीर सावरकर यांची निष्कलंक सुटका करण्यात आली होती एकोणीसशे दहामध्ये मध्ये दुर्गा भागवत यांचा जन्म झाला त्या साहित्यिका आणि मानव होत्या त्याचा मृत्यू सात मे दोन हजार दोन रोजी झाला एकोणीसशे एकोणतीस मध्ये आजच्याच दिवशी जे आर डी टाटा हे पहिले अधिकृत भारतीय वैमानिक बनले एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये राजेश पायलट यांचा जन्म झाला ते केंद्रीय मंत्री होते त्यांचा मृत्यू अकरा जून दोन हजार रोजी झाला अठराशे चौऱ्याण्णव मध्ये हॅरॉल्ड मॅकमिलिन यांचा जन्म झाला आज त्यांची जयंती आहे ते इंग्लंडचे पंतप्रधान होते त्यांचा मृत्यू एकोणतीस डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी रोजी झाला अठराशे तीन मध्ये जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांचा जन्म झाला ते दानशूर व शिक्षणतज्ज्ञ होते त्यांचा मृत्यू एकतीस जुलै अठराशे पासष्ट रोजी झाला आजच्याच दिवशी दोन हजार एक साली गान तपस्विनी मोगुबाई कुर्डीकर यांचा मृत्यू झाला आज त्यांचा स्मृतीदिन आहे त्या जयपूर अत्रोली घराण्याच्या शास्त्रीय गायिका होत्या त्यांचा जन्म 15 जुलै एकोणीसशे चार रोजी झाला आजच्या दिवशी एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये नरहर कुरंदकर यांचा मृत्यू झाला ते विद्वान टीकाकार आणि लेखक होते त्यांचा जन्म 15 जुलै एकोणीसशे बत्तीस रोजी झाला एकोणीसशे बारा मध्ये सर जोसेफ लिस्टर यांचा मृत्यू झाला ते निर्जंतुकीकरणामुळे जखमा लवकर बऱ्या होतात हे सिद्ध करणारे ब्रिटिश शल्यविशारद होते त्यांचा जन्म पाच एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी झाला अठराशे पासष्टमध्ये हेनरिक लेन्स यांचा मृत्यू झाला आज त्यांची पुण्यतिथी आहे ते जर्मन भौतिकशास्त्रज्ञ होते त्यांचा जन्म बारा फेब्रुवारी अठराशे चार रोजी झाला आजच्याच दिवशी एकोणीसशे तेवीसमध्ये विल हेम रॉनचेन यांचा मृत्यू झाला आज त्यांचा स्मृती दिन आहे ते नोबेल पारितोषिक विजेते जर्मन भौतिक शास्त्रज्ञ होते त्यांचा जन्म सत्तावीस मार्च अठराशे पंचेचाळीस रोजी झाला तर मित्रांनो हे होते आजचे दिनविशेष हे सत्र तुम्हाला आमचे दिनविशेष हे सत्र कसे वाटले हे आम्हाला नक्की कळवा त्यासाठीच आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच एट सिक्स नाईन एट एट सिक्स नाईन एट एट झिरो ऐकत रहा रेडिओ सी गुरु स्प्रेडिंग द नॉलेज बॉवर्ड बाय स्पेक्ट्रम अकॅडमी